तालुक्यातील पंचायत समितीवर कोणाचे वर्चस्व राहील हा विषय आता मार्गी लागला. काकांची भूमिका, इंदाभाऊची भूमिका, माने मालकांची भूमिका, तालुक्याने सगळ्यांची भूमिका बघितली. या तिघांच्या कुस्तीत चितपट भाऊ आणि काकांचं झालं आणि पुन्हा एकदा मालकांनी मैदान गाजवलं. नुसतं गाजवलं नाही तर विरोधकांना पुरतं लोळवलं. माने मालकांनी ज्या प्रकारे डाव टाकले आहेत ते बघता येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही विरोधकांना चांगली अवघड झाली. झाकली मूठ लाखाची अशीच गत काका भाऊंची झाली. यात कार्यकर्त्यांची चांगलीच दमछाक झाली. आमचा नेता लई पॉवरफुल म्हणून अविश्वास ठरावाच्या दिवशी तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी स्टेटस ठेवले. परंतु कोर्टाच्या स्थगिती आदेशानंतर कोणता नेता किती पॉवरफुल हे तालुक्यातील जनतेला कळून चुकले. माने मालक लई खतरनाक खिलाडी आहेत. इथं बॅटिंग आणि बॉलिंग पण तेच करतात. आपण फक्त चांगली खुर्ची घेऊन बसायची, असंच तालुक्यातील चांगले चांगले नेते सांगत आहेत. मालकांचा पुढचा प्लॅन विरोधकांची झोप उडवणारा असेल हे मात्र नक्कीच. मागील सहा महिन्यातच हातातून निसटलेल्या उत्तर तालुक्याला अजून एकदा माने मालकाशिवाय पर्यायच नाही असेच वातावरण तयार झाले आहे. शेतकरी तर त्यांचा हक्काचा मतदार आहे. त्यांची चालू स्थितीत लाईट समस्या असो अगर कर्जापाण्याची मालकांनी ती सोडवलीच आहे. पृथ्वीराज माने युवा मंचचे काम तर वागण्याजोगे आहे. मग ते विद्यार्थ्यांसाठी बससेवा सुरू करण्याबद्दल असो वा कालच्या मुलीच्या लग्नात केलेल्या सामाजिक कार्याबद्दल. युवा मंचचे सध्या तर काम ग्रेटच आहे, यात शंका नाही. माने मालक म्हणजे हेड पण त्यांचाच आणि टेल पण त्यांचाच, हे त्यांच्याजवळच्या कार्यकर्त्यांनी चांगलेच ओळखले आहे. बहुमताने अविश्वास ठराव मंजूर झालेला असून देखील आजसुद्धा उत्तर तालुक्याच्या पंचायत समिती सभापती या रजनी भडकुंबे याच आहेत. माजी आमदार दिलीपराव माने हे तालुक्यातील सत्तेचे केंद्रस्थान झाले आहे. खऱ्या अर्थाने पंचायत समिती आपले हे मालकच म्हणू शकतात. तालुक्यातील शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल किंवा सामान्य माणूस यांचे मतपरिवर्तन करण्यासाठी प्रत्येक गटाचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. जिल्हा परिषदेची गटगणरचना काहीही असू द्या, पण तालुक्यातील जनतेची खऱ्या अर्थाने कामेही मालक लगेच मार्गी लावतात, हेच गावागावातून ऐकू येत आहे.
संघर्ष न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.